अटल सेतूवर पडलेल्या तड्यांचा मुद्दा काल काँग्रेसने उपस्थित केल्यानंतर आज मनसे देखील अटल सेतूच्या विविध मुद्द्यांना घेऊन आक्रमक झालेली पाहायला मिळते. मनसेचे वाहतूक सेनेचे सरचिटणीस प्रदीप वाघमारे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. प्रदीपजी, काय तुमचे नेमके मुद्दे आहेत, काय आक्षेप आहेत?
महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना दोन हजार एकोणीसपासून एम टी एच एल या प्रकल्पाच्या बांधकामावर लक्ष ठेवून आहे. त्या बांधकामासाठी जी अवजड वाहतूक होते, जड अवजड वाहतूक होते, त्यावर लक्ष ठेवून आहे. त्यामध्ये आम्हाला एकोणीस दोन हजार एकोणीस सालीच असं निदर्शनास आलं होतं की या ठिकाणी परराज्यातील वाहनं वापरली जात आहेत. त्या ती वाहनं आठ वर्षांच्या वरील आहेत, ज्याची परवानगीच परिवहन विभाग देत नाही. ती वाहनं ओव्हरलोड स्थितीमध्ये त्याची वाहतूक केली जाते, ओडीसी वाहतूक केली जाते, त्याची परवानगी घेतली जात नाही आहे. त्यामुळे त्याचा पाठपुरावा करत आम्ही या प्रकल्पाच्या उद्घाटनापर्यंत त्याचा पाठपुरावा करत होतो. आणि ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, मनसे नेते अमितसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार या प्रकल्पाच्या उद्घाटनाला आम्ही विरोध केला, त्यावेळेस कुठेतरी प्रशासनाला जाग आली आणि महाराष्ट्र राज्याचे परिवहन आयुक्त माननीय विवेक भीमनवार साहेब यांनी आम्हाला चार जानेवारी रोजी रात्री नऊ वाजता ईमेल पाठवून निमंत्रण दिलं की तुम्ही सकाळी बैठकीला या. त्या बैठकीमध्ये एम एम आर डी एचे सर्व अधिकारी, सर्व पॅकेजचे अधिकारी आणि त्यांचे जनरल कन्सल्टंट होते, सर्व ठेकेदार होते, या सगळ्यांना परिवहन आयुक्तांनी खडसावून सांगितलं आणि या प्रकल्पामध्ये झालेल्या सर्व वाहतुकीची माहिती, इत्थंभूत माहिती त्यांना पुरवावी, जेणेकरून त्याच्यामध्ये ते चौकशी करू शकतील आणि त्याच्यावर दंड आकारू शकतील. परंतु जानेवारी पाचपासून ते आज तागायत ते आम्हाला पाठपुराव्याचे पत्र पाठवत आहेत आणि परिवहन आयुक्त एम एम आर डी एला पत्र पाठवून त्यांच्या ठेकेदारांकडून माहिती मिळाली का हे विचारतायत. परंतु तरी देखील आजपर्यंत त्या एम एम आर डी एच्या ठेकेदारांनी त्या एम एम आर डी एला तर फाट्यावरच मारलेलं आहे. आज करोडो रुपयाचा घोटाळा झालेला आहे हे आम्ही वारंवार सांगून देखील त्याकडे जर का परिवहन विभाग M M R D A गांभीर्याने पाहत नसतील तर या अशा ठेकेदारांना मोकळीक दिलेली आहे का? महाराष्ट्राचा पैसा लुटण्याची मोकळीक दिलेली आहे का? जर याचं उत्तर आम्हाला वेळीच नाही मिळालं तर मनसेच्या स्टाईलने आम्ही त्यांना उत्तर विचारू.
ओव्हरलोड वाहतूक थांबवा, अटल सेतू वाचवा असं तुम्ही म्हणताय. या ओव्हरलोडमुळे काय नेमका फटका जो आहे तो भविष्यात या सगळ्या पुलाला बसू शकतो?
ओव्हरलोडमुळे अनेक अपघात घडू शकतात. अनेक सर्वसामान्य नागरिक, शिक्षित नागरिक या पुलावर, मंत्री संत्री सर्वच व्यावसायिक या पुलावरून प्रवास करत असतात. आज या पुलाला इतक्या मोठ्या प्रमाणात टोल आकारलेला आहे, तरी देखील लोकांचा वेळ आणि पैसा वाचतोय. या दृष्टिकोनातून लोक वेळेवर आपले कामं व्हावी, घरी जावं, ऑफिसला पोहोचावं या दृष्टिकोनातून या पुलाचा वापर करतायत. आणि त्याच पुलावरून जर ओव्हरलोड आणि ओडीसी वाहतूक आणि अल्ट्रेशन केलेली वाहनं जर ये जा करत असतील तर याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे.
बरं, शंभर कोटीचा ओडीसी फीज घोटाळा झालाय असं तुम्ही म्हणताय, नेमका हा काय प्रकार आहे, काय घोटाळा आहे?
ओडीसी फीज म्हणजे एखाद्या वाहनाला जर एखादं कन्साइनमेंट एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचं असेल तर त्याला पूर्वकल्पना परिवहन विभागाला द्यावी लागते. पूर्वी मॅन्युअली परमिश परमिशन मिळायची, आता ऑनलाईन मिळते. ऑनलाईन परमिशन घ्यावी लागते आणि ती परमिशन घेताना त्यांना संपूर्ण माहिती पुरवावी लागते की ते वाहन कोणत्या वर्षात रजिस्टर केलेलं आहे, त्या वाहनाचा आकार काय, त्याचे चारी बाजूचे फोटो, त्याच्यावर काय माल लोड केलेला आहे, त्याचा आकार किती आहे, लांबी रुंदी उंची किती आहे, त्याचं वजन किती आहे, या सर्व गोष्टींचा या सर्व गोष्टींची माहिती दिल्यानंतरच परिवहन विभाग त्याला परमिशन देते. परंतु या ठिकाणी परिवहन विभागाची देखील फसवणूक करून खोट्या परवानग्या मिळवल्या जात आहेत आणि त्यामुळेच अपघात होण्याची दाट शक्यता आहे आणि या पुलाला क्रॅक पडतील, खड्डे पडतील, अपघात होईल, एखादा गर्डर खाली पडेल, काहीही शक्यता नाकारता येत नाही.
बरं, या सगळ्या संदर्भात तुम्ही स ज्या काही संबंधित यंत्रणा आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर तुम्हाला काय उत्तर मिळतंय?
पाठपुरावा केल्यानंतर थोडेसे पुढे जातात आणि नंतर मग आणखीन त्यांना थोडासा वेळ लागतो. त्यांना कोणीही ग्राह्य धरत नाही आहे. परिवहन विभागाच्या इतक्या पाठपुराव्यानंतर देखील त्यांना M M R D A उत्तर देत नाही, कारण एम एम आर डी एने निवडलेले ठेकेदार एम एम आर डी एचंच ऐकत नाही आहेत. आज या एम एम आर डी एला त्यांच्या ठेकेदारांना जाब विचारण्याची जर का धमक नसेल आणि जर त्यांचं जर ते ऐकत नसतील तर मग काय उपयोग त्या एम एम आर डी एचा? आजच्या तारखेला या प्रकल्पाचं जे काही नाना पटोले साहेबांनी प्रश्न उपस्थित केला त्यावर एम एम आर डी एच्या आयुक्तांनी बोलणं आवश्यक होतं, परंतु त्यांनी त्या प्रकल्पाचे पॅकेज चारचे जे प्रोजेक्ट हेड आहेत त्यांना पुढे करून स्टेटमेंट द्यायला सांगितली. त्यांचा काय संबंध? त्यांचा काही काडी मात्र संबंध नाही. ज्यांनी बांधकाम केले त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, त्यामध्ये जे ठेकेदार आहेत त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. आणि या पॅकेज फोरचं काम बांधकामाचं नव्हतं तर फक्त ते मेंटेनन्स आणि टोल वसुलीचं आहे.
बरं, हे सगळे जे तुम्ही मुद्दे उपस्थित करताय याबाबत जर पुढे काही ठोस झालं नाही तर मनसेची काय भूमिका असेल?
निश्चितच महाराष्ट्रातील जनतेचा पैसा आम्ही या पाण्यात जाऊ देणार नाही. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जन आंदोलन उभारू.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.